मी थांबत नाही आई, मी तू किती बोल, मी आता थांबत नाही. त्याला समजायला पाहिजे होतं, हं? त्याला अजयला समजायला पाहिजे होतं की माझी ताई भाऊबीजेच्या दिवशी येतेच म्हणून त्याला समजायला पाहिजे होतं. अशी कोणती भाऊजी भाऊबीज गेली का की मी नाही आली म्हणून? तो जागेवर नव्हता, ती गोष्ट अलग होती. पण तो जेव्हा आला इथे तेव्हा कधी असं झालं का का दोन तीन वर्षापासून की मी भाऊबीजला आली नाही म्हणून? मग तो यावर्षी कसा काय चालला गेला? त्याला कसं वाटलं की यावर्षी अं, मनीषाबाई बाई उशिरा येईल म्हणून? नाही आई, तू काही नको म्हणू मला, मी थांबत नाही आता, मी त्याच्यासाठी थांबणार नाही. तो त्याच्या सासूरवाडीला जाईल आणि मी त्याच्यासाठी इथे येऊन थांबू का? नाही नाही, मी नाही, मी थांबणारच नाही आता, मी जाते. मनीषा समजून घे बाई, तू समजून घे. आता त्याच्या सासूचा फोन आला म्हणून गेला तो, नाही तर तो नाही जात होता. हं? आणि तोही फोन केली नाही का मी येतो म्हणून, आणि मग मी फोन केला नाही तुले का येतो का नाही येत म्हणून, त्याने फोन केला नाही. थोक ते गडबड झाली फक्त, नाही तर बाकी गैरसमज करून घेऊ नको. तो तसा नाही आहे तो, तुले भुलणारा नाही आहे तो. हं? बायकोच्या मागं धावणारा अजय नाही होय तो.
अरे मनीषा, जवई बापू, हा त्रिशा आले काय? कमला, जवई बापू आले, मनीषा आले आणि तू दरवाजातून गोष्टी सांगून राहिली का? चल ना अंदर घेऊन.
मनीषाचे बाबा गोष्ट अशी झाली का अजय आणि डोली दोघे गेले त्याच्या सासूरवाडीले आणि हे इकडे आली मनीषा, तर मनीषाला राग आला. ते म्हणते आता मी थांबतच नाही म्हणते, अजय काऊनच गेला म्हणते सासूरवाडीले, मला मला येऊ द्यायला पाहिजे होतं म्हणते पहिले, माई भाऊबीज झाली असती म्हणते पहिले, मग जायचं होतं म्हणते. तर ते रागानं चालली ते.
हा बाई मनीषा, कसं बाई? माई बाई मनीषा बाई, मनीषा एवढी समजदार आणि समजदारी करून घेत नाही, रागानं जातो म्हणते. नाही बाई मनीषा, हो हो, आतापर्यंत किती समजदार आहे तू, किती समजदार आहे तू. माय पोरगी समजदार आहे, हा कोणत्याही सिच्युएशन मध्ये समजून घेते, पण आता असं कसं करून राहिले बाई मनीषा?
बाबा ते कसं आहे माहितीये का तुम्हाला, समजदार माणसाचाच चेंडा रेंदा होतो आणि माझाच चेंडा रेंदा होत आहे. हा मी समजदारी करून घेतली ना आतापर्यंत, म्हणून अजयने माझ्यासोबत असं केलं. मी इकडे त्याला भाऊबीजीला आले आणि ते तो सासूरवाडीला गेला. हा हे काही बरोबर वाटते का? माझं मन दुखलं, मला राग पण आला. मी जाते आता, नाही करणार मी समजदारी, आता मी कुठेच समजदारी करून घेणार नाही, आता जे आहे ते आहे.
बाई मनीषा, हे पहिलं पहिलं वर्ष आहे बेटा, गेले तर जाऊ दे. हं? आता जवळ ना तू आले नाही इथं, इथं मस्त एन्जॉय करा, मजा करा, खा प्या, आला म्हणजे ओवाळून घेजो. हं बाई मनीषा, एवढा समज करून घे बेटा, रागानं नको जाऊ मा.
नाही बाबा, मी या वेळेनं बिलकुल समजदारी करून घेणार नाही, मी चालली, मी जाते. त्याला पण समजलं पाहिजे हो की कसं असते म्हणून. मी या वेळेनं समजदारी करून घेईन ना बाबा, तर तो जीवनभर तसाच पाहिल की माझी बहीण तर समजून घेते, तो कुठे कुठे चालला जात जाईल. नाही नाही, मी नाही करून घेणार समजदारी. त्याने करून घेतली का समजदारी? त्याला वाट त्याला वाटलं काय की नाही मी सासूरवाडीला नाही जात, अगोदर अगोदर माझी ताई येईल मला ओवाळन तेव्हाच मी सासूरवाडीला जाईल. त्याला वाटलं का असं? नाही. मग मला का, मीच का मीच का समजदारीचा ठेका उचलू? बाबा मी चालले, मी जाते. बाबा आई तुम्ही आता काही नको बोला, मी जाते बस, मी जाते. त्याला सांगून दे जा की आली होती आणि तू नव्हता म्हणून रागाने चालली गेली, सांगून दे जा. हम्म, नाहीच ऐकत मग मनीषा, बाबाचंही नाही ऐकत. बरं ठीक आहे, जाय बा मग, सांगून देईन त्याले का तू सासूरवाडीला गेला म्हणून तिला राग आला तर गेली म्हणून. ठीक आहे बा, जाय मग.
हो आई ठीक आहे, त्याला तसं सांगून दे. बस जाते मी बाबा, चला मी जाते. हा
हो बाई मनीषा बेटा, एवढे दुरून आली मा आणि अशी रागान चालली बेटा. एक रात थांबून जाय, त्याला नको येऊ देऊ. तो येवाचाच राहीन तर चालली जाजो, उठल्याबरोबर उद्या सकाळी चालली जाजो. एक रात जावय बापू, रातभर थांबून जा. मामाजी मी तर थांबतच नव्हतो, मी इले आणून दिलो आणि जात होतो. माझी बहीण पण येईन ना तिकडे, तर म्हटलं इले आणून देतो पहिले, मग जातो मी. तर माझ्या थांबण्याच्या काही प्रश्नच उठत नाही. मनीषाले पहा थांबून देतो. मनीषा बेटा राग शांत कर बेटा, राग नको मानून घेऊ. किती झालं तरी लहान भाऊ आहे, हं? लहान भावाले मोठ्या मनानं माफ करून दे.
नाही ना बाबा, मी नाही माफ करू शकत या वेळेला. लहान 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 करून माझ्या डोक्यावर बसते तो. मी नाही, मी चालले जाते मी.
ठीक आहे ठीक आहे बेटा, जा बरोबर जा जा व्यवस्थित हळूहळू.
हो बाबा. हे पाय मोहन, तिकडे टाइमपास करजो नको, बिंदूले बसून दे आणि लवकर घरी ये. जवाई न डोली बी येतच असतील आता, निघाले असतील ते घरून. हम्म
बस बसून देतो आणि घरी येऊन जातो. तिकडे टाइमपास म्हणजे काय, कुठं टाइमपास करत असतो मी? काही टाइमपास बी करत नाही. बिंदूले गाडीत बसून देतो आणि डायरेक्ट मी घरीच येतो. तोपर्यंत जवाई डॉली येवाचेच राहते. झालं नाही का बिंदूचं? बिंदू चाल ना लवकर, उरकाव लवकर लवकर उरकाव, किती मेकअप करतो, चाल लवकर.
हो झालं झालं झालं, चला. बिंदुताई कुठं चालल्या एवढी मोठी बॅग घेऊन? हो ललिता, मी घाटलाडकीला चालली मा भावाच्या घरी, वो वाढाले त्याले भाऊबीजीले, आणि तिकूनच मग माहेरीचा मा आईच्या घरी चालली जाईन. आता जा ना बिंदुताई तुम्ही, आताच जावंच आहे का तुम्हाला? आता ननदबाई ना भाऊ येतील ना, आता इकडे येतील ना, तुम्ही तिकडे चालल्या का? आता आता दोन दिवसानं जा जा, ते ननदबाई गेल्यावर जा जा तुम्ही. आताच काय तुम्हाला घाई आली एवढी जावाची टायमावर? आता बाई तुम्ही तरी सांगा ना बिंदुताईले. हा ननदबाई ना भाऊ इकडे येऊन राहिले आणि ह्या तिकडे चालल्या. मी काय समजावू हो तिले, मीच म्हटली तिले जाय म्हटलं, हाय म्हटलं ललिता इथं, ललिता आहे मी आहे, हा जाय म्हटलं आता तू ये तुझ्या भावाले ओवाडून. आणि तवा घाई घाईनं आली तर तिच्या आईच्या घरून, तर येता येता आईच्या घरी उतरून जाजो म्हटलं, आठ दिवस राहीन तिथं बी तिच्या आईच्या घरी, तवा नाही राहिली तर मीच म्हटलं तिले, मीच काय समजावू तिले. आत्या बाई पण तुम्हाला समजत नाही, एवढं कोण करण मग? हा भाऊ ननदबाई माया दुकान धैर्य एवढं सगळं कोण सांभाळन? हा आताच कायले पाठवता तुम्ही बिंदुताईले? आता ननदबाईले येऊ द्या, ननदबाईचा आव गाव चांगला पाहुणचार बी सगळं होईल, मग बिंदुताईले पाठवजा. होते होते सगळं होते, तुले तर भाऊ आहे नाही म्हणून तू गरम बसली आहे. तुले भाऊ राहिला असता तर तू तो उड्या मारत पळाली असती, भाऊ बीजीले जातो भाऊ बीजीले जातो करून. हम्म तिले हाय भाऊ नाही सगळा तर तुला आहे, मावस भाऊच आहे, तर जाऊ दे ना तिले. हम्म
बरं चाल ना बिंदू लवकर, मग जवाईनं डोली येतील, मग मला तिकून लवकर घरी येवायचं आहे. चल लवकर, तुला पटकन गाडीत बसून देतो. चांगली खाली गाडी पाहा लागल ना, गर्दीत थोडी बसून देईन, परी आहे सोबत ना.
हो जा बरं पटकन जा बरं. बरं बरं बरोबर सिटीवर बसून देतो दोघे मायले किले.
हो मी अंदर जाऊन गाडीत सीटवर बसून देतो ते, मग येतो. हा ना बिंदू, तिथं गेल्यावर त्या भावाले बी फोन करून दे. गाडीत बसली म्हणजे मी गाडीत बसली म्हणा, तर तिथून त्या भावाले बस स्टँडवर घेवाले बोलावून घेतो. हं?
हो हो बिंदू एकटी नको जाजो, तिथून त्या भावाला बोलावून घेतो. गाडीत बसल्या बसल्या त्याला फोन लावून देतो, बसली म्हणा गाडीत. हा हा ठीक आहे, जा मग आता पटकन. पण आता बाई बिंदुताई घरची मोठी सून होय, हा मोठ्या सुनीलाच तुम्ही पाठवून दिलं बाहेर. हा जवाई येऊन राहिले, पहिली दिवाळी आहे त्याची, हा किती काही वरसार करा लागन. अं ललिता काही मोठं लहान राहत नाही, जेव्हा बडबड बडबड बोलायचं राहते तेव्हा तूच मोठी बनतो, तिला शिकवतं. आता ते मोठी झाली का? हं? आता तू आहे ना बिंदू गेल्यावर तू मोठी आहे, आता तू कर सगळं. हं येते ना जवळ येते, डोली येते, बरोबर झालं पाहिजे सगळं, मी आहेच मग मदतीले. हं? ठीक आहे आता चालल्या तर गेल्या, आता काय बोलू मी. ठीक आहे आता बाई, पाहू निघले का घरून तिथून? ननदबाई निघाले का त्याच्या घरून? हो निघालेच असेल, मी म्हणले आजच या म्हटली ना, निघाले असतील. ठीक आहे मग आता बाई, आता थांबा आत्याबाई. हे ललिता होय, ललिता, हे ललिता होय, मा संग खेळ खेळून राहिल्या तुम्ही, मा संग मी खेळ खेळणारी, खेळ खेळणारी, खेळ खेळणारी आज आत्याबाई तुम्ही साध्या सुध्या मा संग खेळ खेळून राहिल्या, माई फजिती करून राहिल्या. थांबा, हे ललिता तर तिचा खेळ दाखवणच, ललिता उभी मुभी बसणार नाही. हा मा मी खेळ तर दाखवणच. थांबा आत्याबाई, थांबा तुम्ही. आता फोन करतो आणि सांगतो अजयले का मनीषा आली रागानं गेली म्हणून. कसा सासूरवाडीला गेला तर माहीतच पडते तो. हा जसा सासूचा फोन आला तर जवाई बापू येत नाही का या ना, होच म्हणलं, नाही बी म्हणू शकला असता. नाही मामीजी मी दोन तीन दिवसानं येईन, मी माई बहीण येईन, माई मा घरी भाऊबीज करून माई बहीण जाईन तेव्हा मी येईन असाही म्हणू शकला असता. हा सासून म्हणलं जवाई बापू या, हा जवाई बापानं बापून लगेच मान डोलवली, होच म्हटलं आणि चालला गेला. आता फोन करतो त्याला सांगतो रागानं गेली म्हणून ते.
आता कायले तू म्यारचाय करतो कमला जास्तीची? हा तो गेला सासूरवाडीले, पोचला बी असन. मनीषा आली रागानं गेली, झालं ना आता गेली ना रागानं पोरगी तर जाऊ दे. हं? आता पोरग गेलं ना सासूरवाडीले, त्याले तिथून रागानं नको बोलवू. हा इकडचं खराब झालं तिकडचं खराब करतो का अजून? तो अजून तिथून येईन अजून तडतड करत. हा तिचे तिचे त्याचे सासू सासरे म्हणून का जवाई आले ना कसे गेले, पहिली दिवाळी होय. हा चल ठीक आहे, मनीषा गेली, तिला आपण समजून घेऊ. तशी बी माई पोरगी समजदार आहे, दोन मिनिटाचा तिचा राग राहते ते समजून घेईन, तिला आपण समजून देऊ. पण आता अजयला कायले फोन करतो, गरज नाही त्याला फोन करायची. आता तो गेला ना सासूरवाडीले, जाऊ दे त्याला, भोगू दे सासूरवाडीचं सुख आणि येऊ दे घरी, आणि मग सांगतो काय आहे ते. जास्तीच्या हुशार काय करत नको जाऊ तू कमला.
मग काय चुपचाप राहू काय? त्यालाही तर समजलं पाहिजे का बा बहिणीची वाट नाही पाहिली काही नाही, सासूरवाडीला कसा पयाला म्हणून होच कसा म्हणलं त्यानं म्हणून. हा
हो जाऊ दे, गेला तर गेला, जाऊ दे. आता दोन दिवस राहीन आणि येईन, काही कायमसाठी नाही गेला तो. हम्म आपल्या पोरीनं थोडीशी समजदारी करून घ्यायला पाहिजे होती, थांबायला पाहिजे होती इथं. जवळ बापू तर म्हणे मी इले सोडायला आलो म्हणे, जवळ बापू चालले गेले असते, ते थांबले असते, उद्या ते येणारच होता, उद्या केली असती भाऊबीज. काय तास पाणी जात होतं काय आजच भाऊबीज केली असती म्हणून. हम्म
माई पोरगी समजदारच आहे. कितीक वेळा समजदारी करून घेईन ते, कितीक वेळा कितीक वेळा समजदारी करून घेईन ते, तिचं एक बरोबरच आहे. जोपर्यंत ते समजदारी करून घेईन ना तोपर्यंत तिच्या डोक्यावर खापर फोडते फुटन. हं? म्हणून तिनं जे केलं ते बरोबरच केलं.
आता तू शांत राह. आता त्याचा एक पाय इकडे आणि एक पाय तिकडे करू नको, तिकडे गेला तिकडेच राहू दे, येईन तो उद्या, मग सांगतो काय आता.
बरं ठीक आहे, नाही करत फोन. आता गेला तर गेला, झालं ते झालं, जाऊ दे. माया भाऊ नाही आला ह्या वर्षी, ह्या वर्षी भाऊ बीजच नाही साजरी झाली गड्या, काय माहित काऊन तो. माया भाऊ म्हणते येणं नाही होत बाई म्हणते, व्हिडिओ कॉल न त्याले आता रातच्यानं करण म्हणे, व्हिडिओ कॉल न ओवाळून त्याले.
जाऊ दे न, राहू दे ना, कोणाकोणाचं टेन्शन घेतो तू, साऱ्या लोक साऱ्याचं टेन्शन घेत बसशील तर जगशील कशी? जाऊ दे, जसं झालं तसं चांगलं झालं, जे होते ते चांगलं होते आणि आपलं खेळत हसत राहू द्या. चहा मान साजरा मस्त अद्रक बिद्रक टाकून चहा पिऊ आता, टेन्शन नाही घेवायचं फालतूचा, सगळं ठीक होते. आज खराब झाला तर उद्या ठीक बी होते. ठीक आहे, चल चहा मान जा.
हॅलो आई बोल. सुट्ट्या असेल ना तुझ्या बँकेला आता दोन तीन दिवस? ते सोड तू, मला सुट्ट्या राहो का नाही राहो, पण गौरी त्या दिवशी फोन केला, त्या दिवशी बोलली मी, हा तेव्हाची तर तुला फोनच नाही केला. हा दिवाळीच्या पहिले म्या फोन केलता तुले, हा त्याच्या बाद तुला फोन नाही केला मला. काऊन हो बेटा गौरी, काऊन मला फोन नाही केला? आईचा राग आला काय? आई कशी बोलतो तू, मला काय तुझ्या राग येईन? नाही नाही आई तसं बिसं काही नाही, पण आता दिवाळीचे काम गिम होते आणि माझी सासू बी आता त्याच्या भावाच्या घरी गेल्यात भाऊबीजीले, तर म्हणून मला काही टाइमच नाही भेटला तुला फोन करायला. काय म्हटलं होतं मी तुले, का जास्त काम नको करजो, जास्त पाण्यात राहायचो नाही. हा केली काय काम धडंग धडंग, आणि मग काय झालं म्हणजे मग कोणाचं जाईन, त्याचं थोडी जाईन, माई पोरगी जाईन, त्याला तर दुसरी सून भेटून जाईन. हम्म नाही केलं नाही तू काय आहे तू, काऊन आई तुला काय झालं आजकाल, पण पहिले तू अशी नाही बोले. लेकरू लहान आहे म्हणून बोलतो, डिलिव्हरीचा अंग आहे, कच्चा अंग राहते, लय सांभाळा लागते म्हणून म्हणतो. आता तोच होऊ दे बरं त्याला सहा महिन्याचा बोलतो का काही बी इथं. हम्म नाही आई तू नको काळजी करू, मा सासूला बी समजते तेवढं, मा सासूनच मला कामं नाही करू दिले. मग थोडस आता थोडस तर करावंच लागन, दोन महिन्याचा झाला ना बाबू, काय दोन महिन्याचा झाला तर बसूनच राहू का, थोडस झाड झूड आडवं तेवढं भांडे ठेव ठाव असं केलं मी. पण आता मग पडलं राहते सगळं रमण धमन. हा तर मग मा सासूले मदत तर करू लागा लागन. आता त्या घरीच होत्या तेवढे दिवस काम करत, हम्म पकवान तर सगळे तेईनच बनवले तळणीचे, बाकी मी फक्त जे कापा कुपाचं भिजवा भाजवाचं तेच केलं. मग म्हणून तुले फोन करायला टाइम नाही भेटला मला. बरं बरं ठीक आहे ठीक आहे, सगळं ठीक आहे. बरं पण आता तू काही येत? हा दिवाळी गेली, भाऊ बी झाली, भाऊ नाही म्हणून माहेरी येत नाही का दिवाळीले? हा भाऊ नाही तर बापाले ओवाळतेत ना, हम्म बापाले ओवाळजो. हा काही येत फोनही केले नाही का आई मी येऊन राहिली म्हणून?
आई काय झालं तुला ह्या वर्षी काय माहित, मला समजून नाही राहिलं बा. दरवर्षी तर येत असतो मी. आता माझ्या सासू गेल्या भाऊबीजीले, तर मग इथं बी तर एक जण पाहिजे. हे आले म्हणजे मग मी येईन. हं? आणि आ- बाबालाही ओवाळीन ना, तुला बी ओवाळीन मी. दोघाला ओवाळा लागते आई बापाले. काही येतं मग सांग, काही येतं? हा पाहतो ना आता माझी सासू कधी येते तर. ते आले म्हणजे मग मी तयारी करतो. बरं ठीक आहे, ये मग हं. तर तुला फोन केला नाही म्हणून मला फोन करायला लागला. आता तुलाच फोन केला असता तर मग मी फोनच नाही केली असती. ठीक आहे ना आई, ठीक आहे ना, येतो ना मी. येवाच्या पहिले मी तुला फोनच करतो येऊन राहिली म्हणून. हो ठीक आहे, चल. आई आल्या तुम्ही? बस बस गौरी बसली आहे तर बस, तशीच बस. काय रे तडतड उठत? आली मी घरी. अन तू काहून बाहेर बसली आहे बाबू आणि आराध्या दोघे कुठे आहे? आई दोघे झोपले आहेत आणि मग आईचा फोन आला होता म्हणून मी इकडे बाहेर येऊन बसली. त्याला डिस्टर्ब नाही झालं पाहिजे माय बोलणं म्हणून. असं असं काय म्हणे तू आई? असंच काही येतं म्हणून विचारे. असं तर आई आता आल्या तुम्ही, आता उद्या करू का मग मी तयारी? उद्या जाऊ का मी? हो जाय ना, जाय, चालली जाय. आणि गोल्या काय म्हणते तर पाय बा मग, एकटी नको जाऊ बाबा दोन दोन लेकरं घेऊन. गर्द्या खूप आहे बाबा गाड्यामध्ये, गर्द्या खूप आहे आता गौरी. दोन लेकरं घेऊन, लहानसं लेकरू तानं दोन महिन्याचं घेऊन एकटी नको जाजो. आता तो काय म्हणते तो नेऊन देईन तेव्हा जाजो बा. हा तो आला म्हणजे त्याच्या संग बोलजो, काही नेऊन देते काय नेऊन देते, तशी चालली जाजो. हम्म हो आई, मी त्यालाच नेऊन मागन ना, त्याच्यासोबतच जाईन. आई बसा ना तुम्ही, मी चहा मांडतो. अं, मान मग आता चार वाजले ते बाबा येईन आता. मान आता जेवून निघालो होतो तिथून, आता गाडीत बसू बसू दचक्या दुचक्यानं जरा पचलं. मी हात पाय धुतो. हे घे शिदोरी दिली बाबा मामीनं. हो का, ह्या वेळेनं बरी शिदोरी दिली मामीनं. हो दिल्ली, कांताले दिली, मले दिली. घे शिदोरी सोड आणि खावाची आहे खाय आणि मानच्या, मी हात पाय धुतो. हो आई आण. अरे मनीषा तू येऊन गेली? तू तर राहत होती ना दोन तीन दिवस. ओवाळली गेल्याबरोबरच ओवाळली काय भावाले? आणि ओवाळली ना बस झालं, चहा पाणी घेतलं ना येऊन गेले काय? अर्जुन तू ना आणलं असन, चाल आता, चाल आताच, आताच्या आता. अरे राहू देता, दोन चार दिवस राहत होती इथे, मग येत होती. हा कायला घेऊन आला संगच? तुला काही इथं भाकर नव्हते भेटत? मी भाकर नव्हती रांधून देत नाही मी तुले, खावायला देत नाही मी तुले. हा तिला संगच घेऊन आला, राहू देता ना दोन तीन दिवस. तर उषा आली असती तर आली असती, मग ते गेला असता घेवाले. हं?
आई काय म्हणते ऐकून तर घे, ऐकून घे पहिले मग बोल. मी कायले आणू तिले? मी तर म्हणून राह तिले म्हणून दोन तीन दिवस. तेच आली ना रागानं, रागानं येऊन गेली, रागाला मनीषाले येऊन गेली. मलेच बोलतो तू, मलेच बोलतो तू.
हे राग आला? कायचा राग आला? अम, काय अर्ध्यातून आले का वापस? भांडणं केले तुम्ही नाही? अर्ध्यापर्यंत पोचले, भांडणं केले आणि चालले मग वापस नाही? कायच्यासाठी भांडणं केले हं? रस्त्यात जाऊन?
आई आम्ही नाही भांडलो, चुपचुपच गेलो, चुपचुपच आलो, भांडलो नाही. तिथं तिथं गेल्यावर, हिच्या घरी गेल्यावर झालं सगळं. तिच्या घरी गेलो आणि तिथं सगळं झालं आणि वापस आलो मग.
काय झालं तिथं? कोण बोललं? हा मनीषा, त्या भाऊ बोलला काय? काय म्हणे उशीर आली म्हणे, नाही असं म्हणे काय? तर ते आई बाबा तर बोलूच नाही शकत, आई बाबा नसन बोलले, त्या भाऊच बोलला असन. नाही आई, तो बोलला नाही. बोलला असतानाच मला राग नसता आला, पण त्याने ना माझी वाट नाही बघितली. तो त्याच्या सासूरवाडीला गेला, मी जायच्या अगोदरच तो सासूरवाडीला गेला, म्हणून मला राग आला. माझी वाट का नाही बघितली त्याने? हा, त्याला माहित होतं ना मनीषाबाई भाऊबीजला येते म्हणून, तो अगोदरच चालला गेला. दोघही जण चालले गेले सासूरवाडीला, म्हणून मला राग आला, म्हणून मी आले वापस परत. असं काय सासूरवाडीला चालला गेला नाही? हम्म, मग तू वापस येऊन गेली रागानं. मग आता जाशील नाही? नाही, आता नाही जात मी, आता नाही जाणार मी. आता बोलला तर ठेवलं आणि निघून चालली गेली. आमचा खायचा राग बापा आता.
नाही नाही आई, आपला राग नाही आला तिले, तिचं मूड खराब आहे म्हणून ती चालली गेली. आता एक दोन दिवसानं मूड चांगलं होऊन जाईन तर मग जाईन ते, मीच नेऊन देईन.
तरी तू म्हणतच होता फोन कर फोन कर. नाही, मा भाऊ तर माझ्यासाठी थांबतेच, मा भाऊ तर माई वाटच पाहत असन. घे भाऊ वाट पाहून राहिला तिचा, फोन करून देते तर इथूनच नाही गेले असते. नाही
मी बी तर तसाच म्हणू आई फोन कर, तिले मोठा विश्वास होता ना तिच्या भावावर. मा भाऊ माई वाटच पाहते, मा भाऊ मी वाटच पाहते. हा एवढं वाट पाहते काय?
बरं जाऊ दे, वाद नको वाढवू आता. आता उषा घे येईन आता दोन एक दिवसानं येईन म्हणे.
बरं ठीक आहे चालन, ते उषा आल्यावर जा ते जाईन तेव्हा मग इले नेऊन देईन मग.
हो ते म्हणून चाल नेऊन देतो नेऊन देतो, नाही म्हणून तर राहू देतो, जास्त जबरदस्ती काही करावं नाही. पाच बस येते त्याचं नाही काय ले. हा
हो आई ठीक आहे, मी फ्रेश होतो जरासा.
हो जाय, हात पाय तोंड धुवून घे जाय. असं आहे मग भाऊ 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 लग्नाच्या पहिलेच भाऊ राहते, लग्न झाल्यावर कोण कोणाचं होते? भाऊ बहिणीचा नाही, बहीण भावाची नाही, काही नाही. सगळं आपलं घर, नवरा लेकरं सासू सासरे बस.
अरे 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 मनीषा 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 तू तू मनीषा, अरे तू रडून राहिली? नाही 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 मनीषा नाही, रडू नको तू, रडू नको तू, रडू नको मनीषा, मी बी रडन मग, मी बी रडन, मी बी रडन, रडू नको तू, तू नको रडू.
जा तुम्ही, तुम्ही का माझी मजाक उडवता? माझी मजाक उडवत आहे तुम्ही? किती दुःख झालं मला, किती वाटलं होतं मला की माझा भाऊ माझी वाट बघते, माझा भाऊ माझी वाट बघते, आणि तुम्ही माझी मजाक उडवता. जा तुम्ही पण तसेच आहे, तुम्ही पण तसेच आहे, सगळे तसेच आहे.
अरे तर भावाचा राग मावर कायले काढतो बा मनीषा? मी तुझ्या पती देव आहे एकुलता एक. हा भावाचा राग मावर नाही काढायचा. हा रडू नको, गेला तर गेला जाऊ दे, तू कायले रडतो?
हो जा तुम्ही, पतिदेव एकच राहत असते, काही दहा नसते राहत. मोठे बोलत आहेत. आता मी आता मी मी
आता मी आता मी काय मारशील म्हणजे? अरे आता पोलीसवाल्या नवऱ्याले मारशील काय? हं?
नाही मारत ना मी, कशाला मारू तुम्हाला, नाही मारत मी. जा तुम्ही हात पाय वगैरे धुवा जा.
पहिलेच म्हटलो होतो मनीषा मी, पहिले अजय नाही राहिला, आता लग्न झालं, बायको आली, आता बायकोच्या ऐका लागते. हम्म बायकोच्या ऐका लागते आता अजयले. आ पहिलेच म्हटलो होतो फोन कर, सासूरवाडीला गेला असन, झालं ना, तेच झालं ना.
हो असू द्या तुम्ही, तुम्ही असू द्या, तुम्ही काही नको बोला, तुम्ही काही नको बोला, तुम्ही पण तसेच आहे. मी तिथे पण समजदारी करत आली आहे आणि इथे पण मी समजदारीच करत आली आहे. आता मी इथे पण समजदारी करणार नाही, एवढं लक्षात ठेवा तुम्ही अर्जुनजी. मी तिथे आता समजदारी करून घेतली नाही, मी रागाने येऊन गेली, मी इथे पण आता समजदारी करून घेणार नाही, एवढं लक्षात ठेवा.
ठेवलं ठेवलं लक्षात ठेवलं, नको करून घेऊ समजदारी, नको करून घेऊ. हा ठेवलं. मनीषा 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 बदलली कशी, मनीषा बदलली कशी, बदलली मनीषा. हम्म मामाजी किती म्हणे बाई my समजदार आहे, पोरगी माई समजदार आहे. हा कुठं गेली समजदारी, कुठं गेली?
आहे समजदारी माझ्याजवळच आहे, माझ्याजवळून कुठे गेली नाही, पण नको तिथे मी समजदारी करून घेणार नाही. आणि मला वाटेल तिथे मी समजदारी करून घेईल, मला नाही वाटेल तिथे मी नाही करून घेईल. मी समझोता करून घेणार नाही, मजबुरीनं मी समजदार बनणार नाही असं म्हणते मी, नाहीतर मी समजदारच आहे.
ठीक आहे मनीषा, माई लाडाची बायको समजदारच आहे. हम्म माई लाडाची बायको.
हो जा, तुम्ही पण मला काही पण मजाक करता माझ्यासोबत आणि मला हरभऱ्याच्या झाडावर चढवता. जातो मी, तो दोन हात पाय तोंड चहा बनवते.
जातो जातो जातो, बनवा मस्त चहा बनव. नाही बाई त्रिशा, बाबाची लाडाची आई आणि त्रिशाची बी लाडाची आई आहे ना.
आई आई गोई गोई आई, छान छान आई, आयाची आई, लाडाची आई.